नमस्कार, मी अंजली तुमचं शॉर्ट व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. कॅमेरा ऑन केला आणि केसांकडे नजर गेली. केस वाढलेली तर आहेत पण खूप पातळ झालेली आहेत. तर असो, माझ्या केसांचं आता जरासं बाजूला ठेवूया. तर इथे उडदाचे वडे केलेले आणि माऊला सांगितलं चला आपल्याला बाहेर फिरायला जायचं आहे. तर माऊ दोन्ही गोष्टीवर खूपच खुश होती. वडे पण खायचे होते आणि फिरायला देखील जायचं होतं. तर इथे आवरलं, मस्त गाडीत बसलो आणि निघालो स्टॅच्यू ऑफ युनिटी पाहण्यासाठी. तर इथे गाडी पार्किंगला लावली आमची आणि ह्या बस असतात त्यामध्ये आम्हाला जायचं होतं. जिथे जिथे आपल्याला फिरायचं आहे, चार पाच पॉईंट्स आहेत तिथे फिरण्यासाठी. तर ह्या बस असतात, तिथे एका पॉईंटला फिरून झालं का पुन्हा तिथे खूप साऱ्या बस असतात, तिथे जायचं असतं. तर इथे आम्ही काय काय धमाल केली, मज्जा केली हे पाहण्यासाठी नक्की तुम्ही मोठा व्हिडिओ पहा. मी नक्की मोठ्या व्हिडिओत सगळं सांगेन. त्यानंतर मस्त फिरलो आणि घराकडे पुन्हा जायला निघालो. तो मस्त असा सूर्योदय झालेला आणि घरी येऊन आल्यानंतर ना प्रचंड भूक लागलेली होती. तर त्यानंतर पटकन फ्रेश झाले आणि गरमागरम भाकरी आणि भाजी केलेली होती, ती खायची होती. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.